नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडींची सिरीज पाहत आहोत. आपण ऑलरेडी 4 भाग जे आहेत तर ते पाहिलेले आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ आपला असणार आहे की जेणेकरून जास्तीत जास्त तुमची आपली रिव्हिजन झाली पाहिजे. ठीक आहे. सो पहिल्यांदा आपण मागच्या वेळेस जी संमेलनं आहेत, मग विश्व मराठी संमेलन असेल, बाल साहित्य संमेलन असेल, शिक्षकांचं संमेलन असेल, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल, तर हे सगळं आपण मागच्या वेळेस बघितलेलं आहे. त्यानंतर आता पुढे बघायचे आहे आपल्याला महत्त्वाचे जे पुतळे आहेत तर त्या महत्त्वाच्या पुतळ्यांबद्दल माहिती बघायची आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय आहेत तर यांचा 72 फुटाचा पुतळा जो आहे तर तो नवी दिल्लीमध्ये उभारण्यात आलेला आहे. 107वी जयंती होती त्यांची, 107वी त्यांची जयंती होती आणि त्या जयंतीनिमित्त दिल्लीमध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा 72 फुटाचा पुतळा जो आहे तर तो बांधण्यात आलेला आहे. मला वाटत नाही की पुतळ्यांवरती प्रश्न येईल, कारण इतके सगळे प्रश्न जे आहेत विचारायला आहेत आयोगाला, चांगले प्रश्न, सो त्यामुळे पुतळ्यांचे प्रश्न जे आहेत आणि इतके सारे पुतळे बांधलेले आहेत आणि त्यामुळे मला वाटत नाही की पुतळ्याचा प्रश्न जो आहे तो आपल्याला विचारला जाईल. पण एखादा जर स्पेसिफिक काहीतरी असेल त्या पुतळ्यामागे संकल्पना तर मात्र विचारला जाऊ शकतो. मात्र जर धार्मिक संकल्पना त्याच्या मागे जर असेल तर तसा प्रश्न आपल्याला विचारला जात नाही, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आहेत आदिशंकराचार्य, तर यांचा जो पुतळा आहे आदिशंकराचार्य यांचा पुतळा तर तो 108 फुटाचा पुतळा, स्टॅच्यू ऑफ वननेस आपण त्याला म्हणतो, तर तो स्टॅच्यू ऑफ वननेस ह्याला काय म्हणायचं तर स्टॅच्यू ऑफ वननेस, तर हे एक लक्षात ठेवा. तर स्टॅच्यू ऑफ वननेस जो आहे तर तो मध्य प्रदेशमधल्या खंडवा या ठिकाणी, खंडवा जिल्ह्यामध्ये ओंकारेश्वर या ठिकाणी त्याचं अनावरण करण्यात आलं. आदिशंकराचार्य यांचा हा पुतळा आहे. त्यानंतर सावरकर आहेत, सावरकरांचा मॉरिशसला पुतळा जो आहे तर तो उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर सचिन तेंडुलकर यांचा वानखेडे स्टेडियम जे आहे तर त्या वानखेडे स्टेडियममध्ये 22 फुटांचा सचिन तेंडुलकर यांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. त्यांचा 50वा वाढदिवस होता 24 एप्रिल 2023 आणि त्याच दिवशी त्यांचा 22 फुटाचा पुतळा सचिन तेंडुलकर यांचा उभारण्यात आलेला होता. त्यानंतर शिवाजी महाराजांचा पुतळा काश्मीरला जो उभारण्यात आलेला आहे त्याची उंची किती आहे तर 10.5 फूट आहे आणि भारत पाक आपली जी सीमा आहे तर त्या सीमेजवळ हा जो पुतळा आहे महाराजांचा तर तो उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर पुन्हा अजून एक महाराजांचा पुतळा मॉरिशसला, जसं की मॉरिशसला इथे बघू शकता तुम्ही की सावरकरांचा पुतळा झाला, त्यानंतर महाराजांचा पुतळा 12 फुटाचा मॉरिशसला उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर राजकोट किल्ला, मला वाटतं एक अर्धाकृती पुतळा जो आहे रशियाला उभारला गेलेला होता तर त्याच्यावरती प्रश्न आलेला होता, मला वाटतं सावरकरांचा होता तो पुतळा, तर त्याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे एका परीक्षेमध्ये, तर ते एक लक्षात ठेवा. सो राजकोट किल्ला जो आहे तर राजकोट किल्ल्यावरती महाराजांचा 43 फुटांचा पुतळा जो आहे तर तो उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकर यांचा मेणाचा पुतळा, मेणाचा पुतळा 5 फूट 11 इंचाचा, म्हणजे मेणाचा पुतळा असल्यामुळे सर्वसाधारण आपली जी उंची आहे तेवढ्या उंचीचा बाबासाहेब आंबेडकर यांचा मेणाचा पुतळा राजस्थान या ठिकाणी उभारलेला आहे. त्यानंतर आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकर यांचा आणखीन एक पुतळा दक्षिण अमेरिका मेरीलँड जे राज्य आहे तर तिथे 19 फुटाचा त्यांचा आणखीन एक पुतळा जो आहे तर तो उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी कुठला आहे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी? तर हा जो आंबेडकरांचा पुतळा आहे दक्षिण अमेरिकेला उभारलेला मेरीलँड राज्यातला, तर त्या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असं म्हटलेलं आहे. त्या पुतळ्याला काय म्हटलेलं आहे तर स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असं त्याला म्हटलेलं आहे. तर हे एक लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यासोबतच बाबासाहेब आंबेडकर यांचा हा जो कुठला होता स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी या पुतळ्याला म्हटलं जातं, या पुतळ्याला म्हटलं जातं का त्याला? नाही, तर याच पुतळ्याला म्हटलं जातं, बरोबर, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी. आणि आणखीन एक स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी आहे, हे मला सांगायचं होतं की बाबासाहेब आंबेडकर यांचा भारताच्या बाहेरचा हा जो पुतळा आहे दक्षिण अमेरिकेतला त्याला पण स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असं म्हटलं जातं. आणि रामानुजाचार्य यांचा जो पुतळा आहे तर या पुतळ्याला सुद्धा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असं म्हटलं जातं. त्यामुळे हे दोन्ही कन्फ्युजिंग आहेत, लक्षात ठेवायचे आहे. त्यासोबतच जर भारतातला बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात उंच पुतळा कुठला असेल तर तो आहे हैदराबाद या ठिकाणी बांधलेला 125 फुटांचा हैदराबाद या ठिकाणी बांधलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा. त्यानंतर नादप्रभू केम्पेगौडा आहेत, तर या केम्पेगौडा यांचा जो पुतळा आहे तर त्याला स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी असं म्हटलेलं आहे, स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी. त्यानंतर विजय वल्लभ महाराज आहेत, सॉरी विजय वल्लभ महाराज आहेत, तर त्यांचा राजस्थानला पुतळा आहे, त्या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ पीस असं म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर स्टॅच्यू ऑफ बिलीफ आहे राजस्थानचा, भगवान शंकराचा पुतळा आहे, बसलेला पुतळा बघितला असेल तुम्ही सगळ्यांनी चित्र ते, तर त्या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ बिलीफ असं म्हटलेलं आहे. तर सगळे पुतळे आपण पुन्हा एकदा बघूया. बघा, स्टॅच्यू ऑफ बिलीफ जो आहे तर तो भगवान शंकर महादेवाचा पुतळा आहे राजस्थानला. स्टॅच्यू ऑफ पीस जो आहे तर तो विजय वल्लभ यांचा पुतळा आहे राजस्थानला. म्हणजे बिलीफ आणि पीस दोन्ही एकाच ठिकाणी आहेत राजस्थानला. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी जो आहे तर तो नादप्रभू यांचा पुतळा आहे, तर तो नादप्रभू केम्पेगौडा यांचा पुतळा कुठे काय त्याला म्हटलेलं आहे तर स्टॅच्यू ऑफ प्रॉस्पेरिटी म्हटलेलं आहे. भारतातला सर्वात मोठा आंबेडकरांचा पुतळा 125 फुटाचा हैदराबादला आहे. त्यानंतर जर पूर्ण त्याची उंची जर हे केली त्याच्या बेस सकट तर ती 175 फूट आहे. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी रामानुजाचार्य यांचा पण पुतळा आणि स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी जो बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे दक्षिण अमेरिकेचा त्याला सुद्धा तसं नाव ठेवलेलं आहे. त्यानंतर राजस्थानलाच, आता हा राजस्थानचा तिसरा झाला. राजस्थानला एकतर महादेव, त्यानंतर विजय वल्लभ आणि आंबेडकर असे 3 पुतळे झालेले आहेत. ठीक आहे, बाबासाहेब आंबेडकर, विजय वल्लभ महाराज आणि भगवान महादेव. त्यानंतर राजकोटला किल्ला जो आहे पुतळा महाराजांचा, महाराजांचा पुतळा मॉरिशसला आहे 12 फुटाचा, महाराजांचा पुतळा काश्मीरला आहे आणि सचिन तेंडुलकर, सावरकर मॉरिशसला. आदिशंकराचार्य ज्याला आपण स्टॅच्यू ऑफ वननेस म्हणतो तो आहे मध्य प्रदेशच्या खंडवा या ठिकाणी, मध्य प्रदेशच्या खंडवा या ठिकाणी. I hope की 2-4 किल्ले तरी तुमचे पाठ झाले असतील. पुढे ग्वाल्हेर आणि कोझिकोडे आहेत, यांना सर्जनशील शहरांच्या यादीमध्ये यांना स्थान मिळालेलं आहे. याच्या आधी हैदराबाद आणि मुंबई होतं, तर त्या शहरांचा काय म्हणून स्वीकार केलेला होता ते मला सांगा, आणि तो प्रश्न राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. सर्जनशील शहरांच्या यादीमध्ये ग्वाल्हेर आणि कोझिकोडे, KG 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 सर्जनशील शहरांच्या यादीमध्ये. त्यानंतर भारताच्या बाहेरचं किंवा आधुनिक काळातलं जगातलं सर्वात मोठं मंदिर जर विचार केला तर ते आहे स्वामीनारायण अक्षरधाम मंदिर, जे कुठे बांधलेलं आहे? न्यू जर्सी रॉबन्सविले या ठिकाणी, न्यूयॉर्कपासून 90 किलोमीटर अंतरावरती 183 एकर परिसरामध्ये अक्षरधाम मंदिर जे आहे तर ते अक्षरधाम मंदिर बांधलेलं आहे. भारताबाहेर उभारण्यात आलेलं आधुनिक काळातलं जगातलं सर्वात मोठं मंदिर स्वामी नारायण अक्षरधाम मंदिर न्यू जर्सी या ठिकाणी ते आहे. त्यानंतर आता हे जगातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे का? तर नाही. सर्वात मोठं मंदिर कुठलं आहे तर अंकोर वाटचं जे मंदिर आहे ते जे की 402 एकरमध्ये पसरलेलं आहे, ते भारताबाहेरील सर्वात मोठे हिंदू मंदिर आहे. आणि जर आधुनिक काळातला जर विचार केला तर ते येतं अक्षरधाम मंदिर, आणि एकंदरीत भारताबाहेरील सर्वात मोठं मंदिर तर ते आहे अंकोर वाटचं मंदिर. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. त्यानंतर पुढे बघा, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट अतिशय महत्वाच्या. भारतामध्ये टोटल किती झालेले आहेत? तर भारतामध्ये total 42 UNESCO world heritage site झाल्या. 1972 पासून आपण ह्या ज्या सगळ्या साईट आहेत तर ते 1972 पासून जागतिक वारसा स्थळांची आपण निवड करायला लागलो, आणि तेव्हापासून इटलीमध्ये 59, चीनमध्ये 57 इतक्या युनेस्को जागतिक वारसा स्थळांची संख्या आहे. सर्वाधिक जागतिक वारसा स्थळांची संख्या कोणत्या देशामध्ये आहे? तर इटलीमध्ये आहे. भारतात किती आहे? 42 आहे. कधीपासून सुरुवात झाली? 1972 पासून सुरुवात झाली. महाराष्ट्रामध्ये किती आहेत? तर महाराष्ट्रामध्ये 6 आहेत. अजिंठा लेणी, वेरूळची लेणी, एलिफंटा लेणी, त्यानंतर CST terminal जे आहे ते आहे, त्यानंतर पश्चिम घाट, विक्टोरियन, गाथिक, आर्ट डेको जो आहे तो, अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये 6 स्थळं जी आहे ती 6 स्थळं आहेत. त्यानंतर आता 42वं जे आपलं भारतातलं वर्ल्ड हेरिटेज साईट आहे तर ती कुठली आहे? तर जे होयसळांचं मंदिर आहे कर्नाटकमधलं, तर हे होयसळांचं मंदिर हे याच्यामध्ये 42वं स्थानक आहे. 41वं काय आहे? तर शांतिनिकेतन जे आहे हे शांतिनिकेतन 41वं याच्यामध्ये समाविष्ट तो करण्यात आलं शांतिनिकेतन. आणि 42 काय आहे? तर होयसळाची मंदिरं जी आहेत तर ती 42वं आहे. द्रविडियन शैलीतलं बांधकाम जे आहे तर या मंदिरांमध्ये झालेलं आपल्याला आढळतं, द्रविडियन शैलीतलं बांधकाम, द्रविडियन शैलीतलं बांधकाम. त्यानंतर पुढे बघा, महत्वाचं आहे आता पर्यावरणाच्या संदर्भातले हत्ती जे आहे तर या हत्तींना AI चेतावणी देण्यासाठी तामिळनाडूमध्ये प्रकल्प जो आहे हा प्रकल्प करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये हत्तींना AI चेतावणी, AI चेतावणी म्हणजे काय रे? AI चेतावणी म्हणजे काय सांगा? तर हत्तींचे जे काही जास्त वाढलेले अपघात आहेत, म्हणजे हत्ती रेल्वेच्या समोर येऊन हत्तींचे जे काही अपघात होत आहेत तर या अपघातांपासून हत्तींना वाचवण्यासाठी म्हणून तामिळनाडूने अशा पद्धतीचा हा प्रकल्प जो आहे हा सुरू केलेला आहे, हत्तींना AI मार्फत चेतावणी. त्यानंतर निलगिरी तहर प्रकल्प, तर निलगिरी तहर प्रकल्प कोणाचा आहे? तर तो सुद्धा तामिळनाडूचाच आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हत्ती AI चेतावणी तामिळनाडू आणि तामिळनाडूचाच निलगिरी तहर प्रकल्प सुद्धा तामिळनाडूचा आहे. त्यानंतर हा मला महत्त्वाचा प्रश्न वाटतो, नेपाळचे जे माजी सैनिक आहेत हरी बुधमगर, तर यांनी हे जगामधले पहिले व्यक्ती आहेत की ज्यांनी कृत्रिम पायांनी एव्हरेस्ट सर केलेला आहे. ज्यांनी कृत्रिम पायांनी एव्हरेस्ट सर केलेला हे जगातले पहिले व्यक्ती आहेत, नेपाळचे माजी सैनिक आहेत ते, नाव आहे त्यांचं हरी बुधमगर, हरी बुधमगर. त्यानंतर चर्चगेट स्टेशन आहे मुंबईमध्ये, पश्चिम रेल्वेचं शेवटचं स्टेशन मुंबईकडचं, तर चर्चगेट नाव आहे त्याचं आणि त्याचं नाव काय करणार आहे तर CD Deshmukh असं त्याला नाव देणार आहे. त्यानंतर भारतामधला पहिला शहरी पूर निवारण प्रकल्प कुठे उभारला जात आहे? तर चेन्नईला उभारला जात आहे. अतिशय महत्त्वाचा आहे, भारतातला पहिला शहरी पूर निवारण प्रकल्प किंवा यंत्रणा म्हणा, तर ती चेन्नईमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर वाधवानी इन्स्टिट्यूट आहे, तर त्यांनी कृषी 24/7 नावाची एक यंत्रणा सुरू केलेली आहे, जिथे तुम्हाला कृषी संदर्भातली माहिती मिळेल. सो ही अशी वाधवानी इन्स्टिट्यूटने कृषी 24/7 ही यंत्रणा जी आहे तर ती सुरू केलेली आहे, वाधवानी इन्स्टिट्यूट, ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर इंडियन रेल्वे जी आहे या इंडियन रेल्वेंनी सुद्धा हत्तींसाठी गजराज सिस्टीम जी आहे गजराज सिस्टीम आणलेली आहे. तेच पुन्हा की हत्तींचे जे काही अपघात होतात रेल्वे समोर येऊन तर ते होऊ नये, त्यांना काहीतरी एक इंडिकेटर्स मिळावा, त्यांना काहीतरी एक चेतावणी मिळावी आणि त्यांनी प्लॅटफॉर्मपासून दूर व्हावं किंवा रेल्वे ट्रॅकपासून दूर थांबावं किंवा रेल्वे ट्रॅकपासून दूर व्हावं चेतावणी मिळाल्यानंतर, यासाठी गजराज सिस्टीम जी आहे गजराज सिस्टीम इंडियन रेल्वेने आणलेली आहे. त्यानंतर पुढचं आहे गुजरात राज्याने घोळ मासा जो आहे या घोळ मासाला राज्य मासा म्हणून घोषित केलेला आहे. आपला कुठला आहे महाराष्ट्राचा, तर पापलेट जो आहे पापलेट, तर तो महाराष्ट्राचा राज्य मासा आहे. त्यानंतर बर्डा वन्यजीव अभयारण्य आहे जे की गुजरातमध्ये आहे. सिंहांचं दुसरं घर गीर अभयारण्य त्यांचं पहिलं आणि बर्डा अभयारण्य दुसरं आहे. त्यानंतर धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी म्हणून मायक्रो सिरीजची निर्मिती किंवा सुरू कोणी केलेलं आहे तर केरळने सुरू केलेलं आहे. त्यानंतर सुपारी संशोधन केंद्र जे आहे, सुपारी संशोधन केंद्र बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, तर या ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र जे आहे सुपारी संशोधन केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. त्यानंतर नॅनो लिक्विड प्रकल्प जो आहे माहिती आहे आपल्या सगळ्यांना, तर तो अहमदाबाद गुजरात या ठिकाणी त्याचं उद्घाटन जे आहे तर ते अमित शहा यांनी केलेलं आहे. त्यानंतर गिधाडांच्या संवर्धनासाठी म्हणून यूपीमध्ये महाराजागंज प्रजनन केंद्र या ठिकाणी प्रजनन केंद्र जे आहे गिधाडांचं प्रजनन केंद्र तर ते सुरू करण्यात आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं हे आहे. गिधाडांसाठीचं प्रजनन केंद्र कुठे स्थापन करण्यात आलेलं आहे तर यूपी महाराजागंज. आणि त्यासोबतच गिधाडांचं संवर्धन केंद्र जे आहे तर ते महाराष्ट्रामध्ये पिंगोरी पुणे या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पक्के आहे, नामडफा आहे, कामलांग आहे, तर या ठिकाणी विशेष व्याघ्र संरक्षण दल जे आहेत हे विशेष व्याघ्र संरक्षण दल, पक्के म्हणजे काय आहे अरुणाचल प्रदेशमध्ये व्याघ्र प्रकल्प आहे किंवा अभयारण्य आहे, नामडफा अभयारण्य आहे, कामलांग आहे, तर या ठिकाणी विशेष व्याघ्र संरक्षण दल जे आहेत तर यांची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर मोखा चक्रीवादळ आहे, कुठे आलेलं होतं बरं मोखा चक्रीवादळ, तर मोखा चक्रीवादळ जे आहे हे बे ऑफ बेंगाल हे बंगालच्या उपसागरामध्ये आलेलं होतं आणि त्यामुळे पश्चिम बंगाल आहे, त्यानंतर बांगलादेश आहे, तर या ठिकाणी सर्वाधिक प्रभावित क्षेत्र कुठलं होतं तर बांगलादेश होतं. आणि या बांगलादेशातल्या मोखा चक्रीवादळामध्ये प्रभावित झालेल्या लोकांना वाचवण्यासाठी म्हणून भारताने कुठलं ऑपरेशन राबवलेलं होतं, ऑपरेशन करुणा, ऑपरेशन करुणा. त्यानंतर जसं आता आपण एकूण किती चित्ते आणले सांगा भारतामध्ये, तर आधी 12 आणलेले होते आणि नंतर 8 आणलेले होते, असे टोटल 20 चित्ते आपण भारतामध्ये आणले. तशाच पद्धतीने 60 पाणघोडे जे आहेत हे आपण कोलंबियावरून 60 पाणघोडे भारतामध्ये आणणार आहोत. त्यानंतर मायेम गुजरातमधलं एक जिल्हा आहे, गुजरातमधलं एक गाव आहे, तर या गाव आहे गुजरातमध्ये एक गाव आहे, तर त्या ठिकाणी भारतातला पहिला विलेज ॲटलास जो आहे तर तिथले जे मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत त्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. मायेम फर्स्ट इंडियाचा फर्स्ट विलेज ॲटलास जो आहे तर या गावामध्ये त्याचं उद्घाटन करण्यात आलं, मायेम गुजरातमध्ये आहे. त्यानंतर भागलपूर जे आहे बिहार भागलपूर, तर त्याचा समावेश शहर जैवविविधता निर्देशांकामध्ये करण्यात आलेला आहे, भागलपूर बिहार, भागलपूर बिहार. त्यानंतर केरळमध्ये अटल उष्मायान केंद्र जे आहे हे अटल उष्मायान केंद्र केरळ या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये जे ट्युलिप गार्डन आहे तर त्या ट्युलिप गार्डनला इंदिरा गांधी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. हे ट्युलिप गार्डन आहे कुठे? जम्मू अँड काश्मीरमध्ये आहे. केरळमध्ये उष्मायान केंद्र, भागलपूर शहर जैवविविधता निर्देशांक, मायेम विलेज ॲटलास, 60 पाणघोडे कोलंबियातून, मोखा चक्रीवादळातून बाधित झालेल्या लोकांना वाचवण्यासाठी ऑपरेशन करुणा, त्यानंतर UP Maharajaganj गिधाडांचं प्रजनन केंद्र आणि महाराष्ट्रामध्ये पिंगोरी नॅनो लिक्विड युरिया प्रकल्प अहमदाबादला, सुपारी संशोधन केंद्र दापोलीला, धार्मिक पर्यटनाला चालना केरळ, बर्डा वन्यजीव अभयारण्य सिंहांचं घर गुजरातला, इंडियन रेल्वेची गजराज सिस्टीम हत्तींना वाचवण्यासाठी आलेली आहे. ठीक आहे, इथपर्यंत आपण पाहिलेलं आहे. बाकी आपण पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करू.